नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, सार्वत्रिक निवडणुका यामध्ये मतदान केंद्राध्यक्षांची दैनंदिनी कशी भरावी म्हणजेच PRO Diary कशी भरावी आणि नवीन बदलासह PRO डायरीचं लेखन कसं करावं, या सार्वत्रिक निवडणुकापासून या डायरीमध्ये थोडासा बदल झालेला आहे, तो बदल कसा भरावा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहा, केंद्राध्यक्षांची दैनंदिनी म्हणजे जोडपत्र 7 प्रकरण 1 परिच्छेद 1.12 या ठिकाणी पहिलाच आहे मतदारसंघाचे नाव ठळक व मोठ्या अक्षरात. या ठिकाणी आपण ज्या मतदारसंघासाठी नियुक्त आहात किंवा जे आपलं मतदार केंद्र कुठल्या मतदारसंघात येतं त्याचं नाव या ठिकाणी आपण ठळक अक्षरात लिहायचं. या ठिकाणी पहा, मी फक्त या ठिकाणी समजवण्यासाठी अशा अक्षरं लिहित आहे, तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित अक्षरं लिहू शकता किंवा शब्दामध्ये लिहिता येईल. त्यानंतर आहे मतदानाचा या ठिकाणी दिवस म्हणजेच या ठिकाणी दिनांक लिहायचा आहे. नंतर मतदान केंद्राचे नाव, या ठिकाणी मतदान केंद्राचं नाव जे काही असेल ते लिहायचं आहे, केंद्राचं नाव आणि त्याचा जो क्रमांक असेल या ठिकाणी मी 111 टाकलेला आहे, तुमचा नंबर जो काही असेल तो ठिकाणी लिहू शकता. यानंतर आहे पुढे ज्या ठिकाणी आहेत म्हणजे मतदान केंद्र ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण कोणतं आहे, शासकीय किंवा निमशासकीय आहे, तर या ठिकाणी जे काही असेल त्या ठिकाणी आपण टिक मार्क करू शकता. नंतरचा मुद्दा आहे स्थानिक मतदान अधिकारी नियुक्त केले असल्यास त्यांची संख्या. या ठिकाणी जेवढे स्थानिक मतदान अधिकारी म्हणजे स्थानिक म्हणजेच त्या मतदारसंघातील असतील, जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या विधानसभा मतदारसंघातील असतील तरच त्या ठिकाणी ते येस करायचे किंवा संख्या लिहायची. आणि जर लोकसभेची निवडणूक असेल तर लोकसभा मतदारसंघातील असतील तर त्या ठिकाणी संख्या लिहायची, 1 असेल 1, 2 असेल तर 2 या ठिकाणी आपण लिहायचे. नंतरचा मुद्दा आहे पहा, यथोचितरित्या नियुक्त केलेल्या मतदान अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे मतदान अधिकारी नियुक्त केल्यास आणि अशा नियुक्तीचे कारण काय, म्हणजे जो मतदान अधिकारी नियुक्त केलेला आहे नियमानुसार पण त्याची अनुपस्थिती काय कारणास्तव आहे, ती अनुपस्थितीचं कारण काय ते या ठिकाणी लिहायचं जर असेल तर, नसेल तर आपण तुम्ही त्या ठिकाणी निरंक लिहू शकता. नंतरचा मुद्दा आहे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र वापरण्यात आलेल्या नियंत्रण युनिटची संख्या. नियंत्रण युनिट म्हणजे कंट्रोल युनिट, या ठिकाणी कंट्रोल युनिटची संख्या लिहायची, बहुतेक वेळा एकच असते. आणि नंतर वापरण्यात आलेल्या नियंत्रण युनिटाचे अनुक्रमांक जर 2 असतील तर 2, दोन्ही क्रमांक लिहावे लागतील, आणि जर एकच वापरला असेल तर एकचा जो काही नंबर असेल तो नंबर या ठिकाणी. यानंतर 3 नंबर मुद्दा आहे वापरण्यात आलेल्या मतदान युनिटची संख्या. मतदान युनिटची संख्या म्हणजे जे बॅलेट युनिट आहे जे ते मतदान युनिट किती वापरले या ठिकाणी आपण लिहायचं. जर उमेदवार जास्त असेल तर 2 सुद्धा असू शकतात किंवा 3ही असू शकतात. त्यांची संख्या लिहायची आणि यानंतर वापरण्यात आलेल्या मतदान युनिटांचे अनुक्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. युनिटांचा या अशामुळे लिहिलं आहे की जर 2 असतील तर 2 क्रमांक त्या ठिकाणी लिहावे लागतील. त्यानंतर आहे वापरण्यात आलेल्या कागदी मोहरांची संख्या. ज्या कागदी मोहरा वापरतो आपण त्यांची संख्या किती वापरल्या, 1 वापरल्या, 2 वापरल्या, किती वापरल्या आणि त्याचे अनुक्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. पुरवण्यात आलेल्या विशेष खून चिठ्ठ्यांची संख्या. विशेष खून चिठ्ठ्या म्हणजे स्पेशल टॅग पुरवण्यात आलेल्या बहुतेक वेळा किमान 3 विशेष खून चिठ्ठ्या देण्यात येतात. पुरवण्यात आलेल्या विशेष खून चिठ्ठ्यांचे अनुक्रमांक या ठिकाणी आता अनुक्रमांक लिहिताना अशा प्रकारे नंबर येईल. आणि वापरण्यात आलेल्या विशेष खून चिठ्ठ्यांची संख्या आता किती वापरण्यात आल्या तर 1 वापरली, जर खराब झाली असेल तर 2 ही होऊ शकतात आणि 2 जर युनिट वापरले तर 2 ही या ठिकाणी येऊ शकतात. वापरण्यात आलेल्या विशेष खून चिठ्ठ्याचे अनुक्रमांक आता या ठिकाणी जो पहिला आहे त्याचा क्रमांक या ठिकाणी येईल. न वापरता परत केलेल्या विशेष खून चिठ्ठ्याचे अनुक्रमांक जे वापरलेच नाहीत त्यांचे अनुक्रमांक या ठिकाणी द्यायचे. जेथे VVPAT यंत्रणा वापरण्यात आली आहे त्या मतदान केंद्रासाठी हा मुद्दा 7ब लागू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी हा मुद्दा लागू होतो. वापरण्यात आलेल्या प्रिंटरची संख्या, किती प्रिंटर वापरले, कधी जर खराब झालं तर दुसरंही वापरतात म्हणून संख्या म्हटलं आहे, ते 2 प्रिंटर्सची संख्या म्हटलं आहे. जर 2 असेल तर 2. वापरण्यात आलेल्या प्रिंटर्सचे अनुक्रमांक या ठिकाणी जो काही अनुक्रमांक असेल तो आपण या ठिकाणी लिहायचा. मतदान केंद्रामध्ये मतदान प्रतिनिधी नेमले होते अशा उमेदवारांची संख्या. मतदान केंद्रामध्ये किती मतदान प्रतिनिधी नेमले होते, जेवढे प्रतिनिधी नेमले होते तेवढ्या उमेदवाराची संख्या. समजा जर 5 प्रतिनिधी असतील तर या ठिकाणी 5 उमेदवाराची संख्या लिहायची, उमेदवारांची संख्या लिहायची आहे. दुसऱ्या पानावर आपण या ठिकाणी पाहूया मतदानास प्रारंभ होताना उपस्थित असणाऱ्या मतदान प्रतिनिधींची संख्या. आता या ठिकाणी मतदानास प्रारंभ होताना म्हणजेच मॉकपोलच्या वेळेस किती मतदान प्रतिनिधींची संख्या होती, किती उपस्थित होते या ठिकाणी अशा प्रकारे. आणि उशिरा आलेल्या मतदान प्रतिनिधींची संख्या, जे काही उशिरा आले आहेत त्यांची संख्या लिहायची. मतदान प्रक्रिया समाप्त होताना उपस्थित असणाऱ्या जे मतदान प्रतिनिधी आहेत त्यांची संख्या, जे काही उपस्थित असतील त्यांची संख्या लिहायची आहे. त्यानंतर 10 नंबरचा मुद्दा आहे मतदान केंद्राकडे नेमून दिलेल्या एकूण मतदारांची संख्या. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की आपली जी मार्क कॉपी आहे किंवा मतदार यादी आहे त्याच्यावरती स्त्री पुरुष संख्या आणि एकूण दिली असते, ती एकूण जी संख्या आहे ती या ठिकाणी लिहायची आहे. समजा फॉर एक्झाम्पल अशा प्रकारे आहे, मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीनुसार मतदान करण्यास परवानगी दिलेल्या मतदारांची संख्या. आता ही एकूण आहे आणि या ठिकाणी समजा एवढ्या लोकांना परवानगी दिली उदाहरणार्थ, आणि मतदार नोंदवहीमध्ये नोंदवलेल्या मतदारांची संख्या 17 अ मध्ये किती लोकांनी नोंदवलेलं आहे ती या ठिकाणी लिहायचं आहे. आणि मतदान यंत्रामध्ये किती जणांनी नोंदवलं आहे मत ती संख्या या ठिकाणी लिहायची आहे. आणि ऐन वेळेस मतदानास नकार दिलेल्या मतदारांची संख्या, जर संख्या असेल तर या ठिकाणी कमी होईल. परवानगी जर आपण एवढ्यांना दिली होती पण नकार दिलेला जर असेल तर या ठिकाणी कमी होईल. नंतर या ठिकाणी बघा, प्रथम मतदान अधिकाऱ्याची स्वाक्षरी म्हणजे FPO first polling ऑफिसरची या ठिकाणी सही घ्यायची आणि ज्याच्याकडे मतदार नोंदवही म्हणजे 17 अ आहे त्याची सही या ठिकाणी घ्यायची. मतदान केलेल्या मतदारांची संख्या, आता पुरुष किती आहेत, स्त्री किती आहेत, तृतीय किती आणि एकूण किती आहेत, अशा प्रकारे यायला पाहिजे. आणि या ठिकाणी 0 येणं अपेक्षित आहे जर असेल, आणि जर संख्या असेल तर संख्या सुद्धा लिहू शकतात. आता या ठिकाणी आक्षेपित मत आल्यानंतर परवानगी दिली आहे का, परवानगी नाकारली आहे का, किंवा सपहरण रक्कम जी आक्षेपित रक्कम आहे ती किती आहे या ठिकाणी द्यायची आहे आपण. आता या ठिकाणी समजा परवानगी दिलेली संख्या 0 आहे, नाकारलेली संख्या 0 आहे, कोणाला नाकारलंच नाही आणि रक्कम सुद्धा 0 आहे. परंतु जर या ठिकाणी परवानगी दिलेली असेल, परवानगी नाकारली असेल तर या ठिकाणी बदल होईल. पहा या ठिकाणी अजून एक आहे, निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र काढून मतदान केलेल्या व्यक्तींची संख्या. निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र म्हणजे मी याच मतदारसंघातला आहे आणि याच बूथवरती मला मतदान करायचे आहे, त्याच्यासाठी मला निवडणूक आयोगाने निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र दिलेलं आहे. या ठिकाणी मतदान करणार आहे म्हणजेच मी स्थानिक मतदान अधिकारी आहे, तेव्हा या ठिकाणी ती जी संख्या असेल, ज्या लोकांनी ते प्रमाणपत्र देऊन मतदान केलं आहे ते 2, काय जी संख्या असेल ती या ठिकाणी लिहायची आहे. देशाबाहेर राहणाऱ्या व मतदान केलेल्या मतदारांची संख्या, जर फॉरेनर कुणी असेल तर या ठिकाणी संख्या येईल, अन्यथा 0 येईल. नंतर सहाय्यकांच्या मदतीने मतदान केलेल्या मतदारांची संख्या, समजा अंध आहे, अपंग आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना मदतीची गरज आहे, सोबतीच्या सहाय्याने जर त्यांनी मतदान केलं असेल तर असे किती लोक आहेत ते या ठिकाणी संख्या लिहायची. जर या ठिकाणी संख्या येत असेल तर त्यानुसार त्यांचे प्रतिज्ञापत्र, सहाय्यकाचं घोषणापत्र, प्रतिज्ञापत्र घेणं अपेक्षित आहे. बदली मतदाराद्वारे मतदान केलेल्या मतदारांची संख्या, आता बदली म्हणजेच या ठिकाणी याला प्रॉक्सी मतदान म्हणतात. समजा जर एखादा मतदार सीमेवरती किंवा पोलीस दलामध्ये जर आपली सेवा बजावत असेल, अशा वेळेस तो त्याच्या बदली एखाद्याला मतदान करायची परवानगी देत असतो, तसं त्याच्याकडे ते प्रमाणपत्र असतं, त्याला बदली मतदार म्हणतात, म्हणजे त्याला प्रॉक्सी मतदान म्हणतात, ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. पहा प्रदत्त मतांची संख्या किती आहे ती या ठिकाणी लिहायची आहे, टेंडर्स वोट्स म्हणतो आपण त्याला. वयासंबंधीचे प्रमाणपत्र दिले आहे अशा मतदारांची संख्या, जर लहान वयाचं वाटत असेल तर अशा वेळेस जे प्रमाणपत्र वयासंबंधीचं दिलं जातं त्याची संख्या या ठिकाणी काय असेल ती लिहायची. वयासंबंधीचे प्रमाण देण्यास नकार दिला आहे अशा, आता एखाद्याने मी बरोबर माझ्या वयाचा आहे, मला द्यायची गरज नाही असं जर नकार दिला तर त्यांची संख्या किती ते लिहायचे. मतदान तहकूब करणे आवश्यक झाले काय असल्यास तहकुबीची कारण या ठिकाणी जे काही असेल कारण ते लिहायचे, नसेल तर आपण डायरेक्ट नील लिहू शकतो. नंतरचा मुद्दा आहे दर 2 तासामध्ये झालेल्या मतदानाची संख्या सकाळी 7 ते 9 अशा प्रकारे आहे. स्त्री पुरुष तुम्ही किंवा पुरुष स्त्री असं मांडू शकता आणि यांची पुरुषांची संख्या या ठिकाणी एकूण येईल, स्त्रियांची एकूण येईल आणि यांची एकूणची एकूण येईल. जी आपली झालेली मतदान संख्या आहे ती या ठिकाणी जुळणं अपेक्षित आहे. आता शेवटचा टप्पा या डायरीमध्ये असा 3 ते 5 आहे, पण मतदान सुरू व समाप्त करण्यासाठी असलेल्या निश्चित कालावधीनुसार आवश्यक ते बदल करण्यात यावेत किंवा करता येतील. या ठिकाणी 7 वाजताच्या ऐवजी जर 7:30 वाजता मतदान सुरू होत असेल तर 7:30 ते 9:30 असं या ठिकाणी घ्यावं लागेल. आणि या ठिकाणी 3 ते 5 दिलेलं आहे. 5च्या पुढे जर मतदान सुरू असेल 5:30 किंवा 6 पर्यंत त्या ठिकाणी 5 ते 6 आणि या ठिकाणी ज्या संख्या येतील त्या काही संख्या या ठिकाणी लिहायच्या आहेत आणि त्यांची पूर्ण बेरीज या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. नंतर आहे पहा नवीन मुद्दा आहे 19 ब मध्ये या मतदानापासून सुरुवात झालेला आहे. अभ्यागत नोंद तक्त्याप्रमाणे मतदान केंद्राला भेट देणाऱ्यांचा तपशील, म्हणजे ज्या अधिकाऱ्यांच्या व्हिजिट होणार आहेत त्यांचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे, भेटीची वेळ लिहायची आहे, मतदान प्रक्रियेचे संक्षिप्त वर्णन लिहायचं आहे की कशा प्रकारे मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि भेटीच्या वेळेस असलेला मतदानाचा आकडा नमुना 17 अप्रमाणे या ठिकाणी लिहायचा आहे आणि मतदान यंत्रामध्ये सुद्धा किती मतदान आहे ते सुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे. अशा प्रकारे ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या यामध्ये जे नाव दिलेले आहेत या सर्वांपैकी कोणाची भेट या ठिकाणी झालेली आहे त्यांचं नाव लिहून वेळ, मतदान प्रक्रिया कशी चालू आहे आणि त्यांची मतदानाची संख्या या ठिकाणी लिहायची आहे. हा एक नवीन बदल आहे. मतदान समाप्तीवेळी रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना दिलेल्या चिठ्ठ्यांची संख्या. समजा मतदानाची वेळ संपलेली आहे आणि त्यावेळेस रांगेमध्ये काही लोक उभे आहेत, त्यावेळेस त्यांना चिठ्ठ्या वाटायच्या असतात, त्या चिठ्ठ्यांची संख्या किती आहे ती या ठिकाणी लिहायची आहे. अशा शेवटच्या मतदाराने त्याचे तिचे मत दिल्यानंतर मतदान ज्यावेळी अंतिमतः बंद केले ती वेळ किती. समजा 5:30ला मतदान बंद होणार आहे किंवा 6ला मतदान बंद होणार आहे, परंतु 23 लोक बाकी होते त्यांना चिठ्ठ्या दिल्या, त्याच्यामुळे 20 मिनिट लेट झालं, म्हणजे 6 वाजता बंद होणारं मतदान हे 6:20ला बंद होईल आणि जर रांगेमध्ये उभा कोणीच नसेल तर बरोबर 6 वाजता बंद होईल. निवडणूक विषयक अपराधांची तपशीलवार नोंद या ठिकाणी प्रकार दिले आहेत अ, ब, क, ड की मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या परिसरात प्रचार करणे, तोतियागिरी, केंद्रावरील सूचना यादी किंवा इतर कागदपत्रे लबाडीने खराब करणे, नष्ट करणे किंवा एखाद्या बाहेर नमुना लावलेला आहे त्याच्यावरती शाई लावणे, मतदारांना लाच देणे, जे काही प्रकार घडला असेल तर यांची संख्या या ठिकाणी लिहायची आहे आणि जे कारण असेल त्याला या ठिकाणी टिक मार्क करायचा आहे. जर असं काही घडलंच नसेल तर या ठिकाणी तुम्ही नाही किंवा नील लिहू शकता किंवा निरंक लिहू शकता. नंतर पुढील गोष्टीमुळे मतदानात खंड पडला होता काय किंवा अडथळा आला होता काय, दंगा, उघड हिंसाचार, नैसर्गिक आपत्ती, पाऊस असेल किंवा काही कारणास्तव मतदानामध्ये खंड पडला होता काय असेल तर या ठिकाणी होय म्हणायचंय आणि नसेल तर नाही किंवा निरंक लिहू शकता. या ठिकाणी निरंक लिहिण्यापेक्षा नाही लिहावं लागेल. नंतरचं पेज आहे मतदान केंद्रावर वापरण्यात आलेल्या कोणत्याही मतदान यंत्राद्वारे झालेल्या मतदानास पुढील गोष्टीमुळे बाधा आली किंवा काय त्याबद्दलचे तपशील द्यावेत. मतदार यंत्राद्वारे झालेल्या मतदानास पुढील गोष्टीमुळे काही बाधा आली होती का? त्या ठिकाणी अ आहे मतदान केंद्रावर वापरण्यात आलेली मतदान यंत्र मतदान केंद्राध्यक्ष ताब्यातून बेकायदेशीररित्या बाहेर नेण्यात आले होते काय? अकस्मात नष्ट झाले वा गहाळ झाले किंवा हेतुपूर्वक नष्ट करण्यात किंवा गहाळ करण्यात आले काय? जर असं काही झालं असेल तर या तीनपैकी एक टिक मार्क करायचा आहे, नसेल तर सरळ नाही लिहायचं आहे. उमेदवार प्रतिनिधींनी केलेल्या गंभीर स्वरूपाची तक्रार आहे का? उमेदवारांनी किंवा प्रतिनिधींनी काही तक्रार केली आहे का? ती गंभीर स्वरूपाची असल्यास त्या ठिकाणी लिहायचं, नसेल तर नाही. कायदा व सुव्यवस्था याचा भंग झालेल्या प्रकरणाची संख्या. 25 नंबरचा मुद्दा आहे की कायदा आणि सुव्यवस्था जर भंग झाला असेल तर असे किती प्रकरणं घडली, आणि जर प्रकरण घडलंच नसेल तर 0 लिहायचं, संख्या असल्यामुळे 0 लिहायचं. मतदान केंद्रावर झालेल्या चुका व नियमबाह्य गोष्टी असल्यास त्याबद्दलचा अहवाल. जर मतदान केंद्रावर काही चुका झाल्या असतील, काही नियमबाह्य गोष्ट घडली असेल तर त्याबद्दलचा अहवाल या ठिकाणी लिहायचा आहे. मतदानाच्या सुरुवातीपूर्वी आणि जरूर तर मतदान चालू असताना नवीन मतदान यंत्र वापरले असेल तेव्हा आणि मतदान संपल्यानंतर आवश्यक त्याप्रमाणे प्रतिज्ञापत्रे किंवा प्रतिज्ञापने केली आहेत का? या ठिकाणी होय लिहायचं आहे. नवीन मतदान यंत्र किंवा चालूमध्ये जर बदलला असेल तर त्या ठिकाणी आपण प्रतिज्ञापत्र भरतोच. आणि नंतर जे आपलं स्थळ आहे, जे गाव आहे ते ठिकाणी लिहायचे नाव आणि दिनांक लिहायचा आहे आणि या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्षाची सही येईल. अशा प्रकारे जोडपत्र 7 केंद्राध्यक्षांची दैनंदिनी आपण आपलं कार्य करत असताना PRO म्हणून कार्य करत असताना अशा प्रकारे भरायची आहे. या ठिकाणी हा नवीन मुद्दा आहे की 19 ब या ठिकाणी व्हिजिट शीट सुद्धा दिलेली आहे, ती वेगळी होती, ती आता याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि या ठिकाणी या दोन सह्या आणि शेवटी मतदान केंद्राध्यक्षाची सही करायला विसरायचं नाही. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमध्ये काही चुका असतील त्याही कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा.